मित्रांनो, आयोजकांनी जो वेळ दिला त्या वेळेच्या हिशोबाने पंधरा ते वीस मिनिटामध्ये ॲग्रिकल्चरचे प्रोडक्ट मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये जर आपण बघितलं तर एकोणीसशे साठ साली हरित क्रांती झाली आणि रसायनं मार्केटमध्ये आले. या रसायनामध्ये अठराशे चाळीस, दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा, एकोणीस एकोणीस वीस वीस हे जे रसायनं मार्केटमध्ये आले, हे रसायने ज्यावेळेस एकोणीसशे साठ साली लोकांनी त्याच्या जमिनीमध्ये टाकले त्यावेळेस दहा किलो वीस किलो जर त्यांनी एकरामध्ये टाकलं तर सहासष्ट पटीनं उत्पन्न वाढलं. मग त्यावेळेस भारत स्वातंत्र्य झालेला होता, त्यावेळेस अन्नधान्याचं गरज होती, त्यामुळं ते उत्पन्न वाढवणं गरजेचं होतं. पण लोकांनी काय केलं का उत्पन्नाच्या हवेसेपोटी जे उत्पन्न जास्त निघावं यासाठी कुणी दहा गोण्या, कुणी वीस बॅग, पंचवीस बॅग असं टाकत गेलं आणि त्यामुळं काय झालं का जमीन खराब झाली आणि पाण्याचा पी एच वाढला. ज्यावेळेस पाण्याचा पी एच वाढला, कुठलीही जैविक आणि रासायनिक कंपनी कुठलंही औषध बनवताना पाण्याचा पी एच हा साडेसात टक्के ग्राह्य धरून बनवते. जर पाण्याचा पी एच साडेसात टक्केच्या पुढे गेला तर तुम्ही क्रॉस ग्रुप दोन दोन औषधं एकत्र जरी घेतले तर तुम्हाला रिझल्ट येत नाही. त्याचं कारण असं आहे का त्याच्यामध्ये तुमचा पाण्याचा पी एच कमीत कमी अकरा सव्वा अकरा टक्क्याच्या पुढे गेला. आता आमच्या अहमदनगर जिल्ह्याचा जे पाण्याचा पी एच मी जवळपास दोन हजार चारपासून तर आजपर्यंत एक लाख ऐंशी हजारपेक्षा जास्त लोकांचं माती परीक्षण आणि पाणी परीक्षण केलं. त्याच्या माध्यमातून जो रिपोर्ट आला त्या रिपोर्टचा जो अनालिसिस मिळाला त्याच्यामध्ये नव्याण्णव टक्के लोकांच्या जमिनीमध्ये स्फुरद आणि पालास त्यांच्या दोन पिढ्यांना म्हणजे दोनशे वर्ष पुरण एवढं आज त्यांच्या जमिनीमध्ये अवेलेबल आहे, पण ते रेडी फॉर्ममध्ये नाही आहे. मग रेडी फॉर्ममध्ये करायचं असेल तर ते काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने केलं पाहिजे हे मी तुम्हाला एक दहा मिनिटामध्ये सांगतो. बघा, वेगास्टार ग्रीन प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीच्या वतीनं काही जैविक औषधं का जे कंपनीचे सायंटिस्ट स्वतः बनवले, तर त्यांनी जे प्रोडक्ट बनवले त्याचं ते पहिलं प्रोडक्ट बनवलं ते बनवलं स्टिकर म्हणून आहे, शक्तिमान म्हणून प्रोडक्ट आहे. ह्या प्रोडक्टचं प्रमाण आहे दोनशे लिटर पाण्याला चाळीस एम एल वापरायचं. बघा, आपण कुठलंही औषध वापरत असेल ती तर एक एम एल पाण्याला सॉरी एक लिटर पाण्याला चार एम एल पाच एम एल वापरतो, पण हे स्टिकर दोनशे लिटर पाण्याची जर टाकी असेल तर त्याला चाळीस एम एलपेक्षा जास्त वापरायचं नाही. हे पहिलं काम करतं, पाण्याचा पी एच न्यूट्रल करतं. म्हणजे पाण्याचा पी एच जो अकरा सव्वा अकरा टक्के झालेला आहे तो पाण्याचा पी एच साडेसात टक्के न्यूट्रल करतो, म्हणजे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येतो. दुसरी गोष्ट, तेच औषध स्टिकर आहे, म्हणजे ते पानं औषध पानावर चिटकून ठेवण्याचं काम सुद्धा तेच करतं. स्प्रेडर आहे, एक थेंब जर एका पानावर पडला तर पूर्ण पानभर पसरवण्याचं काम सुद्धा तेच करतं. त्यानंतर ते आंतरप्रभावी आहे, तीस सेकंदामध्ये ते जमिनीच्या मुळापर्यंत नेऊन घालतं. आणि सर्वात मोठा मुद्दा, आपण ज्यावेळेस स्प्रे मारतो, स्प्रे मारताना पिकावर स्प्रे पडतो पण मातीवर पडतो. मातीवर पडल्यानंतर शंभर टक्के माती भुसभुशीत करते. माती भुसभुशीत होणं म्हणजे काय, जो शेतकरी त्याला माहीत असेल माती भुसभुशीत होती म्हणजे कसं, पन्नास टक्के जमीन म्हणजे माती, पंचवीस टक्के ऑक्सिजन आणि पंचवीस टक्के कार्बन जिची पोकळी तयार होईल त्या पोकळीला म्हणतात भुसभुशीत माती. असं हे एकच प्रोडक्ट आहे, एकच प्रोडक्ट पाच ते सहा प्रकारचं काम कार्य करतं. हे प्रोडक्ट आहे ऑल इन वन, हे पोषक म्हणून आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सगळ्यात मोठी गोष्ट त्याचं एक ऑल इन वनचं एक कार्य सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुमच्या पिकाची स्टेज बदलली का औषधाचं कार्य बदलतं. म्हणजे लहानपणी असताना सुद्धा तुम्हाला तेच औषध आणि वृद्धपणी सुद्धा तेच औषध तुमचं कार्य करू शकतं. उदाहरणार्थ तुम्हाला गहू, हरभरा, मका वगैरे जे काही पीक पेरायचं, टोबायचं किंवा ऊस असो, कुठलंही गवत असो किंवा स्ट्रॉबेरी असो, त्याच्या त्या बियावरती एक लिटर पाण्यामध्ये जर वीस एम एल औषध टाकलं आणि ते जर पाण्यावरती शिंपडलं किंवा त्याचा फवारा केला तर शंभर टक्के जर्मिनेशन करण्याचं काम करतं. जर्मिनेशन म्हणजे जेवढे बी टाकले तेवढे शंभर टक्के उगून येण्याची क्षमता त्या ऑल इनमध्ये आहे. पण एक पर्सेंटेज, वन पर्सेंटेज त्याचं जर्मिनेशन होत नाही. उदाहरणार्थ हरभरा, मका किंवा शेंगदाणा, ज्याला दाण्याला नाक आहे आणि ते नाक जर खराब झालेलं असेल तर ते उगत नाही. दुसरी गोष्ट, ते सगळ्यात जास्त फुल काढायचं काम पण करतं. उदाहरणार्थ डाळिंब असेल तर त्याला जास्तीत जास्त फुल काढायचं काम करतं, म्हणजे जास्तीत जास्त चौकी निघते आणि त्या चौकीमधून जास्तीत जास्त फुल निघतं. दुसरी गोष्ट, फुलगळसुद्धा होऊ देत नाही. जास्तीत जास्त नर सॉरी जास्तीत जास्त मादी काढतं आणि कमीत कमी नर काढतं. म्हणजे याचं ऐंशी वीसचं प्रमाण होतं, ऐंशी टक्के मादी फुल निघतं आणि वीस टक्के नर निघतं. त्याच्यानंतर त्याची फांदी मजबूत करायचं काम तेच करतं. फुलगळसुद्धा होऊ देत नाही, फळगळसुद्धा होऊ देत नाही. रंग, आकार, चव, क्वालिटी आणि शायनिंग असं चौदा प्रकारचं काम करण्याचं ऑल इन वन एकच औषध करतं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, हे प्रोडक्ट कुठल्याही स्टेजमध्ये, कुठल्याही वातावरणामध्ये, कुठल्याही ऋतूमध्ये आणि केव्हाही याचा फवारा आपण स्प्रे करू शकतो. ह्याचं नाव आहे फंगी मास्टर. कुठल्याही प्रकारचं कुठल्याही बुरशीनाशक जे आपण बघतो, कुठल्याही पिकाला बुरशी येते किंवा करपा येतो, तर एकच प्रोडक्ट असं बनवलेलं आहे का ते बुरशीला पण चालतं आणि करप्याला पण चालतं. म्हणजे जी बुरशी येते, जर हे औ-, हे औषध एका एकरला एक किलो खालून सोडलं किंवा एक पाच ग्रॅमनी तर त्याचा स्प्रे केला तर ते काय करतं की जी शत्रू बुरशी त्या शत्रू बुरशीला खातं आणि मित्र बुरशीला ठेवतं. म्हणजे सगळ्यात गोष्ट म, शेतकऱ्यांचं एक वरदान म्हणून काम करतं ते. त्याचा स्प्रे करताना तुम्ही कधीही केव्हाही करू शकतो. हे जैविक कीटकनाशक म्हणून किलर आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कुठलंही पीक जरी असलं तर वातावरणामध्ये भरपूर आळी आहेत. म्हणजे सा-, साधारण, अ, बोलायचं जर ठरलं तर कुठल्याही पिकाला अनेक प्रकारचे रोग असतात. सर उदाहरणार्थ जर बोलायचं तर थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी, लाल कोळीन, कुठल्याही प्रकारची आळी, हेच आजार प्रत्येक पिकाला आहे. उदाहरणार्थ डाळिंबाला गेलं तर मररोग आहे, तेले आहे. द्राक्षाकडे गेलं तर, अ, माझ्या हिशोबाने, अम, डावणी आहे, मिलीबग आहे.
त्यानंतर ऊस घास वगैरे गेलं त्याच्याकडे मवा आहे. म्हणजे प्रत्येक पीक जरी असेल तर त्या पिकाला वेगवेगळ्या आजाराचे नाव आहे, पण कीड तेवढीच आहे. हे जर एक एम एलने याचा जर स्प्रे केला तर स्प्रे केल्यानंतर कुठली आळी ह्या औषधाने मरत नाही. म्हणजे हे काय करतं, त्या आळीची जी सायकल आहे म्हणजे अंडे, कोश, पतंग, फुलपाखरू ही आळीच्या चार अवस्था आहे. या चारही अवस्था.